हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणी? तर सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो. झालं का सर्वांचं चहा नाश्ता? तर मित्रांनो आपला चालू आहे बरं का अजून चहा नाश्ता, अजून काय झाला नाही, आंघोळ झालेलं आहे, कामावून फोन येतात, हे चाललंय उरकायची गडबड मित्रांनो. तर काय आपलं दोन दिवस तर काय व्हिडिओ नाहीतच, व्हिडिओ नाही तर म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे, कामाला असल्यानंतर काय व्हिडिओ काय काढता आलं नाही तर त्याच्यामुळं म्हणलं आज सकाळ सकाळ चाललोय कामाला म्हणल्यानंतर असा तसा उशीर होणारच आहे. तर त्याच्यामुळं चला आपल्या भाऊ बहिणींना म्हणलं व्हिडिओ एखादा टाकावा. तर आमचा समर्थ खेळतोय सकाळपासून. मायरे झोपली या, मायरेला काय शाळेत जायचंय का नाही? मायरे अंगाव घेऊ घेऊ पडते या.
उठली पण गडबड करती शाळेला जायला.
हां हो दादा, हो दादाचा आमच्या दादाचं काय आहे? अयो हो का हो का हो का
दादू, ए लाडू, काय काय पीटर ही समजा तोंडाला लावलंय माकडं.
काय घेतलंय हातात दादा? मायरे अंगाव घेऊन झोप, मायरे हो अंगाव घेऊन झोप अंगाव.
ओ ओ ओ ओ घेतलंय पीठ, घेतलंय लावून. दादूने पीठ घेतलंय. दादू.
हो का हो का हो का मायरे कशी हो का झोपली हो का अंगा आता.
नमस्कार भाऊ बहिणींनो, बरेच दिवस झाला व्हिडिओ नाही तर आमचं व्हिडिओ काढत नाही आम्ही. काय काढायचं मन उडालं व्हिडिओवर, त्यामुळे व्हिडिओ इंटरेस्ट एवढा यायना व्हिडिओला.
हम्म
त्रास द्यायला येतात ना भरपूर लोक, त्यामुळे त्याच्या अपडेट ऑनलाईनच राहायचं नाही, त्यामुळे आपलं व्हिडिओ बनवायचं नाही तर ऐकून बी घ्यायचं नाही कोणाचं. पण आमचा तोटा होतोय भावा बहिणींनो त्यात व्हिडिओ नाही काढल्यावर.
हम्म
असू द्या, वाईट कमेंट करायला तरी या तुम्ही.
श्रावण महिना चालू होईल मित्रांनो.
श्रावण महिना चालू होणार आहे आणि वाईट वक्त कुणाला कुणी बोलू नका. महादेव कोपल एक एकावर.
श्रावण महिना हा
मी तर अख्खा श्रावण धरणार आहे, बघू या वर्षी काय होतंय ते.
काय होतंय निम्यातनं सोडायचं नाही
नाही सोडणार
धरा. शाबूचं एक पोतं आणावं लागेल का मला?
महादेव. <laughs> पोता आणू नका, काय आणू नका. ही मी ह्या वर्षी श्रावण धरणार आहे, पहिला श्रावण आहे.
सोमवार धरायचा.
नाही बाबा, मी गेल्या वर्षी सोमवार धरलं होतं. गेल्या वर्षी म्हणली होती पूर्ण श्रावण धरल, पण नाही झालं. आता श्रावण धरणार पक्का.
तेरे हिसाब से हमकोच नाही बोल सकता है.
मी धरणार ह्या वर्षी श्रावण.
तर चाललंय मित्रांनो उरकायची आपली गडबड चालू आहे, डबा बनवायचा चालू आहे. तर तर काय हा काय
हो हा पुढं
गोळी खायची मित्रांनो. तर थोडंसं म्हणलं काहीतरी थोडंसं खाऊन आपलं गोळी खावावी आणि कामाला निघून जावावं. गड्यांचं फोनवर फोन येते या.
हाताला लागले ते आग लागली मला. कुकू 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 कुकू.
पाव आलं बटर आलं पाव आलं बटर आलं बटर आलं पाव आलं.
आमचं पाव घेऊन जावा म्हणावे रात्री.
हम्म.
जावा घेऊन आणि तिकडे का म्हणा.
पाण्याची बाटली बिटली हो का घरनंच भरून घेतलेली आहे मोठी. थांबा. कसं आहे परत त्याला एकतर आपल्याला आहे भाऊ बहिणीनं मुतखड्याचा बी त्रास आहे.
कुतू कुतू आ कुतू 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 कुतू.
तर आता कसं आहे, किती जरी आपल्याला आजारी बरं जरी नाही वाटलं तरी मित्रांनो काम हे आपल्याला करावंच लागणार आहे. तर केलं ना मग ते त्या दिवशी तर काय सांगायचं तुम्हाला, समर्थ किती वाजता समर्थला दवाखान्यात नेला.
मग काय अचानकच लेकरं आजारी पडते ती.
कामावून असं घरी येतोय तवरच्याने तर लगेच समर्थला दवाखान्यात घेऊन गेलो.
किती तापला होता बघ ना.
दवाखान्यात त्याला घेऊन गेलो, परत त्याला रातचंच परत त्याला तिथं औषधं बी राहिले. परत सकाळचं पाट उठलो आणि पाट उठून परत त्याला तुम्हाला सांगतो ते औषधं आणाय गेलो. नुसती पळापळी. अशी गाडी दारात उभा करतोय नाही तर समर्थ तापलेला होता. मग तिथं डॉक्टरांनी दिलं की इंजेक्शन किती महिन्याचं आहे म्हणलं, म्हणलं हाय नऊ महिन्याचा. इंजेक्शन वगैरे केलं त्याला, मग त्याचा ताप थंड आला. नाहीतर ते ना औषधाने काय ताप त्याचा निस्ता राहिलाच नसता.
अ,
ती इंजेक्शन केलं तीच परवडलं.
नाही ना, पण मी ती सकाळपासून लय तापला होता.
हां.
मला उमाल्या घामालाच आणलं होतं ना, आलता उलीसा मला त्याच्यापासून साईडला जाऊ देत नव्हतं.
अहो आपल्याला थोडासा थंड ताप आला तर आपल्याला कसं होतं या.
आणि तुम्हाला सांगते मग त्याला ती होतं त्या औषधावर त्या भागावलं ना तुम्ही येऊस तर ती म्हणजे.
हम्म.
मग ती तुम्ही आल्या म्हणली जरा आता काही ताप कमी आहे ना, अंगात ताप मुरलेलं चांगलं नसतं.
होय की मग.
मग आपलं म्हणलं एखादं इंजेक्शन होईल आणि मग बरंच वाटतंय मग आमच्या बाब्याला आज लय बी बरं नाही ऐकत नाही.
चला द्या थोडंसं जेवायला, चहा द्या प्यायला. चला भरा डबा. चला.
काय करू, कालवण गरम करू?
कालवण आहे, मटकी आहे ना, मटकीचं केलंय ना, ते मटकीन भात खातो.
हाय की मग.
चल. रात्री केलं होतं मित्रांनो बोंबलाची भाजी, मस्त अशी बोंबेल बोंबेल बोंबेल. हो का बटा पाव आणलेलं, पाव राहिलं शिल्लक, वडं खाऊन टाकलं.
बोंबला बोंबला बोंब बोंबलातला पाव <laughs> पाव वडापावतला पाव.
हम्म. चल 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 द्या.
बस ना, बसा ना मग.
बसला लगेच लगेच बसलो. चला जायचंय आपल्याला, एकतर काम को जाने का हाय, काय होईल तेवढेच आपले बांधायचे मित्रांनो. परत त्याला बाराच्या पुढं आमुषा लागणार हाय.
आज हाय शेवटचा दिवस, उद्या हाय अमावस्या
आमुषा लागणार आहे म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे, चाकूचं काम परत चालणार नाही. त्याच्यामुळं काय होईल तेवढाच काप घ्यायचा, तेवढाच बांधायचा आणि घरी यायचा.
आणि उद्या घरी राहायचा.
आजचा लास्ट दिवस आहे खायचा प्यायचा, काहीतरी म्हणलं.
खायचा प्यायचा म्हणजे उद्यापासून बंद आहे काय का?
हो.
Oh no, मग खावा आज किती खायचंय तेवढं.
तेव्हा मस्त असं केलेलं आहे मटकीचं कालवण. थोडं ते बस.
खातच कशाला असतं, थोडंच खायचं असतं तर.
तेव्हा घेतलेलं आहे जेवण वाढून. सांडल बाब्या भात घे,
भाकर नको.
भाकर देत कोरेक्षी. हम्म.
आईला आईला दादू
कालवण कर की मोती बी गरम बोंबलाचं.
करू.
हवा फोनवर फोन यायला लागलेला आहेत मित्रांनो.
हो बस
हम्म?
बस.
फोन यायला लागला, उचल बरं,
फोन येतोय कामावरच्या माणसाला.
उचल उचल उचल. तर मित्रांनो आला होता फोन, फोन आला होता की जे आपलं कामाचं गडी होतं ती एक गडी गेला होता पुढं. तर पुढं गेला होता म्हणल्यानंतर म्हणतंय की ती साल निघत नाही. तर साल निघत नाही म्हणल्यानंतर मित्रांनो आता बघा डबा बिबा ठेवला आहे समजा घरीच, चाललो आहे बघायला साल निघते का नाही निघत ती. बघा झालं जेवण आताच
ए पडत
झालंय जेवण मस्त असं भरपूर जेवलो. गोळी द्या मला खायला. चला
इधर आहे गोळी.
होता रातचा भात, बोंबलाची भाजी आणि सकाळी मटकीची उसळ केली होती आणि ज्वारीची भाकर.
मम्मी मला मला नाही आलं मम्मी बोलावलं जाऊ.
निमगावमध्ये थांबवला आहे मुकदम मला,
कशाला?
मला भेटणार आहे आज.
अव ती मॅडम रोज बोलवती, मला आणाय जावा की पोराचा. दोन महिन्याचा माल आहे.
जायचं आहे आता. हा येतो माघार तेवढं.
या पोरी पैसे अंगणवाडीची मॅडम सारखी बोलावती.
नाहीतर मॅडम म्हणले होते की
महिना मला म्हणती की तुला दहावीची मॅडम सारखीच बोलावती माल न्यायला.
हो दोन महिन्याचा राहिलाय वाटतं.
मला आणायला लावलंय एकदा.
तो का आला बघा अजून एकदा फोन.
सही मग मॅडम म्हणलेले की सही करून जायला लागलं.
होय ना, पप्पा येत्याल म्हणायचं त्यांना.
गड्यांचं फोनवर फोन यायला लागलेला आहे इथं.
मम्मीला बाळामुळे येणं होत नाही म्हणायचं आणि पप्पा येत्याल म्हणायचं मला. माल आणायचं.
साल निघत नसल्यावर काय चालणार आहे मित्रांनो. मग कसं आहे समजे साल निघली तर मग गुटी बांधली तरी म्हणजे मालकाचा बी तोटा होत नाही, आपल्याला बी बांधायला सोपं जातं, नाही तर नख उचकाटते ती. नख जर आपली उचकाटली तर मग परत त्याला दुसऱ्या कामावर काम करताच येत नाही ना, विषय असा होतो. त्याच्यामुळं आपलं साल ते असं म्हणजे त्याच्या पद्धतीनं जर निघली सा म्हणजे रस असला ना काडीत तरच ती मग साल निघते. चाकू फिरावला की टप्प टोपान उडलं पाहिजे.
दादू इथं दाब नको त्या उन्हाला ऊन चमकतंय डोळ्यात.
गोळी ती की माझे
कुठं आहे गोळी?
दुधात दुखतंय त्याचं, दुधात दुखतंय.
तिथंच आहे फ्रीजवर, खाऊ दे.
तोंडाचा जर आलाय माझ्या तोंडात.
गोळी खायची मित्रांनो बीपीची.
तर चाललोय मित्रांनो आता.
Raju झोप.
खाल्ली का बीपीची गोळी खाल्लेली आहे आता.
चला उचलू द्या तिकडून पांघरून. मायरे उद्यापासून लवकर उठत जावं.
काढा समजा राडा रापाटा घरातला काढा.
ही पोरगी उठत नाही, नाहीतर आपण कधी उठतोय? म्हैस झोपती दहा वाजेपर्यंत
एक गडी थांबलाय सोनावर, एक गडी थांबलाय निमगाव मध्ये, एक गडी मी घरी.
आणि तुम्ही इथं वाट बघतात की तुमचे फोन करून करून ये ये करून.
आता चालच निघाला तर काय तिथं वाट बघून फायदा आहे का? हा
पण त्यांना कळतंय का साल बघायला समधीच चाललाय बुर्रारे.
तो आला बघ फोन. फोनला दम नाही, दमच नाही हो दादा, फोन दम नाही.
समर्थ दादा
चला आपल्याला निघायचं आहे आता मित्रांनो. गाड्यांचं फोनवर फोन चालू आहे तर.
आपला काय व्हिडिओ काय होत नाही माझ्या आजच्या दिवसात.
हा हा
चला मग भेटू संध्याकाळी पुढच्या व्हिडिओ मध्ये. तर बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी, बाय बाय.
हाय म्हणतो त्याला गाडीवरच आता.
हं, पोरांचा आवाज आल्या, पोरं बी घेऊन आले.
हा.
बाय बाय करा, bye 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 bye.
हसतंय मला.
Samarth लय आगाव झालाय बरं का आमचा भाऊ बहिणीनं. बरं वाटत नव्हतं, लेकरू उभा सुद्धा राहत नव्हता, असं असं कोण वाकून गेलं होतं.
केलं इंजेक्शन त्याला. चला आता मित्रांनो भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.